कल्याणमध्ये सर्वात मोठी घरगुती गणेश सजावट स्पर्धा आणि त्या स्पर्धेचा आज बक्षीस समारंभ येथे पार पडलेला आहे. हजारो लोकांनी ह्याच्यामध्ये भाग घेतला होता. त्याच्यातून काही स्पर्धक निवडले गेले होते. 20 लोकांना उत्तेजनार्थ दिलं होतं, कारण त्यांची कलाकृतीच अशी होती का ती डावलली जाऊ शकत नव्हती. त्यामुळे त्या लोकांना 20 जणांना आपण उत्तेजनार्थ हे दिलेले आहेत. आणि ज्यांनी खरोखर काही गोष्टींचं पालन केलं होतं, ह्या गणेश दर्शन स्पर्धेचे काही नियम आहेत, त्या चौकटीत राहून ज्यांनी ह्या सजावटीचं हे दिलं होतं आपल्याकडे, त्यातील 3 लोकांना आपण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा पद्धतीने आपण क्रमांक दिलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांनी.